खासदार संदीपान भुमरेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण भुमरेंच्या ड्रायव्हरच्या नावानं चक्क दीडशे कोटींची जमीन असल्याचं समोर आलंय. हैदराबादमधील सालारजंग कुटुंबातील वंशजानं ही जमीन भुमरेंच्या ड्रायव्हरला भेट म्हणून दिली. या प्रकरणी आता खासदार संदीपान भुमरे, त्यांचा मुलगा आमदार विलास भुमरे आणि त्यांचा चालक जावेद रसूल यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. संभाजीनगरमधील जालना रोडवरील दाऊदपुरा येथील ही तीन एकर जमीन आहे. ड्रायव्हरला गिफ्ट मिळालेल्या जमिनीशी आमचा काही संबंध नाही असं स्पष्टीकरण आता आमदार विलास भुमरे यांनी दिले.
जरी माझा ड्रायव्हर असेल त्याच्या वैयक्तिक जीवनाशी माझा संबंधित नाही. माझ्याकडे तो ड्रायव्हर आहे, आल्यावर त्यांनी गाडी चालवायची, सकाळी घेऊन जायचं, संध्याकाळी घरी आणायचं. वैयक्तिक लाईफमध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये आमचा काय संबंध येणार आहे? आमच्याकडे पी ए असतील, अनेक कामाला लोक असतील, त्यांनी आमचं जेवढं काम आहे तेवढं काम करावं, बाकी त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आमचा संबंधित नाही.
त्याच्यामध्ये अर्जदार मुजाहिद इक्बाल खान समीउल्ला खान यांनी तक्रारी अर्ज दिलेला आहे. गैरअर्जदार मीर मोहम्मद अली खान यांनी त्यांच्यासोबत करारनामा केलेला असताना जमिनीची बनावट हिबानामा तयार करून जावेद रसूल शेख यांचे नावे केलेला आहे, अशा प्रकारची तक्रार प्राप्त आहे. त्याच्यामध्ये पुढील चौकशी सुरू आहे.
आणि आता या ड्रायव्हरची देखील प्रतिक्रिया समोर आलेली आहे. माझ्या वडिलांचे आणि हैदराबाद सालारजंग कुटुंबाचे जुने कौटुंबिक संबंध आहेत आणि त्यामुळे त्यांनी मला जमीन गिफ्ट दिली असं स्पष्टीकरण संदीपान भुमरेंचे ड्रायव्हर जावेद शेख यांनी दिलंय. खासदार संदीपान भुमरे किंवा आमदार विलास भुमरे यांचा याच्याशी काही संबंध नाही असं देखील या ड्रायव्हरने आता स्पष्ट केलंय.
आमचे वडिलाचे आणि नवाब साहेबाचे घरगुती फॅमिली संबंध आहे, कुटुंबी संबंध आहे पंधरा वीस वर्षांनी, त्याच्यामुळं त्यांनी हिबाबनामा करून दिलेला आहे. हिबानामा म्हणजे गिफ्ट म मराठी भाषेत. त्यांचं तीळ मात्र काही संबंध नाही, भुमरे साहेबाचं नाही आणि आमदार विलास बापूचं बी नाही. जमीनशी त्यांना काही माहीतच नाही आहे जमीनचं काय. सी पी ऑफिसवरून फोन आला होता, डॉक्युमेंट्स कशामुळं कशा आधारे केलेली आहे, वकील साहेबामार्फत जे डॉक्युमेंट्स मागितले ते दिलेले आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.